व्हॅल्यूजवरती आपण सध्याची स्थिती काय आहे आणि पुढं कसं गेलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज असते. आजकाल आपण शासन हा शब्द विकासाच्या जे डिबेट्स चालू आहे, डिस्कोर्स चालू आहे, याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात ऐकत असतो. आणि समाजामध्ये जागतिक स्तरापासून अगदी लोकल गावापर्यंत किंवा वॉर्डपर्यंत, रादर सोसायटीपर्यंत, सोसायटी ज्या आपल्या अनेक मोठ्या असतात तिथं तिथपर्यंतही याचा वापर होतो, याच्यावरती चर्चा होते. दुसरा की हा टॉपिक सुशासन असल्यामुळं शासन आणि सुशासन आणि याच्यामध्ये शासन हा शब्द अनेक वेळेस येणार आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मी भाषणामध्ये किंवा माझ्या स्पीचमध्ये शासन हा शब्द प्रयोग करेल तर कोणत्याही एका विशिष्ट शासनाच्या बाबतीत बोलत नाही, शासन संस्था म्हणून मी बोलणार आहे. मग ती ग्लोबल लेवलची असेल, नॅशनल लेवलची असेल, आत्ताची असेल, पन्नास वर्षापूर्वीची असेल, तर शासन संस्था म्हणून त्याला अर्थ काढावा. त्याचा कोणत्याही एका विशिष्ट शासनाविरुद्ध किंवा एका विशिष्ट नेत्याविरुद्ध किंवा पार्टीविरुद्ध किंवा पार्टीच्या बाजूने असा कोणताही अर्थ त्याला अभिप्रेत नाही आहे. त्याच्यामुळे आता अभिप्रेत आहे शासनी संस्था म्हणून अभिप्रेत आहे. शासन किंवा सुशासन हरवलं आहे की नाही हे समाज ठरवेल. त्याच्यामुळे हरवलेल्या किंवा न हरवलेल्या सुशासनाबद्दल किंवा शासनाबद्दल मी कमेंट करणार नाही, परंतु शासन व्यवस्था आणि सुशासन याविषयी आपण डेफिनेटली चर्चा करू शकतो. माझा उद्देश आज आपल्यासमोर बोलण्याचा एवढाच आहे की ज्या उद्देशानं समाज जगतो, मग तो भारतीय समाज असेल, महाराष्ट्र असेल, पुण्यातला असेल किंवा जागतिक स्तरावरचा असेल, ती संकल्पना आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेण्याची गरज आहे. आणि त्या संकल्पनेच्या आधारावरती, ज्या प्रिन्सिपल्सवरती, व्हॅल्यूजवरती आपण सध्याची स्थिती काय आहे आणि पुढं कसं गेलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज असते. आजकाल आपण शासन हा शब्द विकासाच्या जे डिबेट्स चालू आहे, डिस्कोर्स चालू आहे, याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात ऐकत असतो. आणि समाजामध्ये जागतिक स्तरापासून अगदी लोकल गावापर्यंत किंवा वॉर्डपर्यंत, रादर सोसायटीपर्यंत, सोसायटी ज्या आपल्या अनेक मोठ्या असतात तिथं तिथपर्यंतही याचा वापर होतो, याच्यावरती चर्चा होते. आणि बऱ्याच अंशी कल असा असतो की समाजामध्ये जे काही आज अवगुण आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत, त्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. आता ही बघण्याचा हा बघण्याचा दृष्टिकोन का झाला याच्यावरती विचारमंथन होणं गरजेचं आहे. तर मुळामध्ये शासन म्हणजे काय हे कदाचित थिओरिटिकल वाटेल, पण ते समजून घेणं गरजेचं आहे. तर शासन म्हणजे एक इन्स्टिट्यूशन नाही आहे, ती काही एक मोनोलिथिक स्ट्रक्चर नाही आहे, हे डायनॅमिक असतं. शासन म्हणजे एक निर्णय प्रक्रिया, निर्णय घेण्याची प्रक्रिया आणि घेतलेला निर्णय राबवण्यासाठी जी प्रक्रिया असते अवलंबली जाते ते म्हणजे शासन. मग ते ग्लोबल स्तरावरच असेल, राष्ट्रीय स्तरावरच असेल, लोकल स्तरावरच असेल, अगदी सोसायटी किंवा गाव पातळीच्या स्तरावरच असेल. आता ह्या ज्यावेळी शासनाची आपण डेफिनेशन करतो आणि आपण ज्यावेळेस सुशासनाची अपेक्षा करतो त्यावेळेस आपल्यासमोर काय चित्र दिसतं? कारण आपण एकविसाव्या शतकात चौथ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनच्या काळातून आपण त्याच्यामध्ये राहत असून त्या चौथ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनचा जाणतेपणे किंवा अजाणतेपणे आपण भाग आहोत. आणि हा भाग असताना सुशासन याच्यावरती किंवा शासन याच्यावरती आपण खूप मोठ्या प्रमाणात चर्चा करतो, परंतु ती कन्स्ट्रक्टिव्ह असते का, डिरेक्शनल असते का, खरोखर त्याच्यावर डिस्कोर्स होतो का? माझा मला असा अभिप्राय आहे की याच्यावरती खूप चांगल्या प्रकारचा डिस्कोर्स होणं गरजेचं आहे, विचारमंथन होणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून एक कन्स्ट्रक्टिव्ह प्रोग्राम, एक टाइम बाउंड प्रोग्राम होणं गरजेचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला अभिप्रेत असलेला समाज या सुशासनाच्या माध्यमातून आपण आणू शकतो आणि आणू शकत असू तर कशा पद्धती आणू शकतो, त्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. आता हे गुड गव्हर्नमेंट बॅड गव्हर्नमेंट म्हणजे थोडक्यात आपण सुशासन किंवा कुशासन हे आपण जर संबवलं तर ही काय नवीन संकल्पना नाही आहे. आपल्याला एक एक्झाम्पल देतो, तेराशे सदोतीस, आपल्यापैकी काही जणांनी वाचलं असेल तर मला माहीत नाही, तेराशे सदोतीस ते तेराशे एकोणचाळीस या दोन वर्षाच्या काळामध्ये एक इटलीमध्ये लोरेन्झेटी नावाचा एक पेंटर होता, आर्टिस्ट होता. आणि या तेराशे सदोतीस ते एकोणचाळीस या का दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी एक भित्तीपत्रक तयार केलं, त्याला फ्रेस्को पेंटिंग असं म्हणतात. आणि ते भित्तीपत्रक काय होतं तर तीन भिंती होत्या, म्हणजे ही एक भिंत आणि अशा दोन भिंती, याच्यावर त्यांनी पेंट केलेलं होतं. समोरची जी भिंत होती त्याच्यावरती राजा बसलेला होता, सिंहासन होतं, म्हणजे आजच्या टर्ममध्ये सांगायचं झालं तर गव्हर्नमेंट, त्यावेळेस किंगशिप होती म्हणून तो राजा आला. समोर आपण जसे बसलेला आहात तशी पब्लिक दिसते त्या पेंटिंगमध्ये, म्हणजे समोरच्या भिंतीवरती राजा दिसलेला आहे, समोर पब्लिक दिसते. उजव्या बाजूच्या भिंतीवरती काही पेंटिंग्ज आहेत आणि डाव्या बाजूच्या पेंटिंगवरती वॉलवरती काही पेंटिंग आहेत.
आता ही समोर जे पेंटिंग आहे हे कन्सिडर करा की ही देशाची एक टेरिटरी आहे, एक जॉग्राफिकल एरिया आहे आणि त्याच्यामध्ये आपण सर्वजण नागरिक आहोत. ह्या नागरिकांच्या भोवती बाउंड्री जी आहे ती एका दोरीनं किंवा त्याला आपण दोर म्हणू यांनी चारी बाजूने त्याला ठेवलेली आहे आणि तो दोर राजाच्या मनगटाला बांधलेला आहे, हातात धरलेला नाही, मनगटाला बांधलेला आहे. समोरच उजव्या बाजूला उजव्या बाजूला ज्यावेळेस बघतो त्यावेळेस चांगलं शहर आहे, शहरामध्ये दळणवळण व्यवस्था व्यवस्थित आहे, चांगल्या प्रकारचे घरं आहेत. शहराच्या बाजूला सेमी अर्बन एरिया आहे, त्या ठिकाणी ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात चालतात, फॅक्टरीज वगैरे आहेत, मॅन्युफॅक्चरिंग चांगली होते. त्याच्या पलीकडे गावं आहेत, शेती आहे, शेतीमध्ये मुक्तपणे शेतकरी शेती करतायत, शहरामध्ये आनंदाने वाता वातावरण आहे, मध्येच कल्चरल प्रोग्राम आहेत. म्हणजे एकंदर काय तर उजव्या बाजूच्या जी वॉल आहे त्याच्यावरती एक सुखाचं राज्य चाललेलं आहे, सुखाचा संसार चाललेला आहे, सुखाचा समाज आहे आणि समाजामधला प्रत्येक घटक हा योग्य प्रकारे आपला विकास करतो आणि त्याच्या माध्यमातून आनंद जीवन चांगला जगत आहे. या बाजूला राजाच्या पुढे आणि पब्लिकच्या पेंटिंगच्या मध्ये न्यायाची न्यायदेवता आहे, ती समोर ठेवलेली आहे. ही एक बाजू पेंटिंग आहे. ही जी पेंटिंग आहे ती हॉल ऑफ नाईन मध्ये आहे. ते हॉल ऑफ नाईन का म्हटलेलं आहे तर त्यावेळेस आपल्यासारखी डेमोक्रेसी नव्हती, परंतु एक सॉर्ट ऑफ गव्हर्नन्स कसं असावं हे डेपिट करण्याचा ज्यावेळेस गव्हर्नन्सच्या विषयावरती एवढी चर्चा होत नव्हती, डेमोक्रेसी नावालाही नव्हती, चौदाव्या शतकामध्ये दोन वर्षाच्या काळात ही पेंटिंग बनवली. आणि हॉल ऑफ नाईन का म्हणतात तर कारण त्यावेळेस नऊ ट्रेडर्स, इन्फ्लुएन्शियल ट्रेडर्स होते, ते रूल करण्यामध्ये राजाला तिथला गव्हर्नन्स करण्यामध्ये मदत करत होते आणि म्हणून ते हॉल ऑफ नाईन असं म्हणतात. डाव्या बाजूला बघितलं तर शहर अविकसित आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती तिथं ज्याला आपण दंगली म्हणू किंवा विकास नाही आहे, पॉवर्टी आहे असं बघितलं जातं. त्याच्या पलीकडं जर ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी किंवा मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी नाही आहे, एकमेकाविरुद्ध भांडणं चाललेले आहेत, शेतीमध्ये चांगल्या प्रकारे शेतकरी शेती करू शकत नाही, मुक्त संचार करू शकत नाहीत, मुक्त संचार करू शकत नाही कारण शहरामध्ये आणि शहराच्या बाहेर दोन्हीकडे दंगेखोर आणि खूप मोठ्या प्रमाणावरती दरोडेखोर आहेत, त्याच्यामुळे भीतीचं वातावरण आहे.
म्हणजे डाव्या बाजूला पेंटिंगवर त्याने असं दाखवलेलं आहे की वाईट शासन असलं म्हणजे त्याचे काय परिणाम होतात, आणि उजव्या बाजूला पेंटिंगवर दाखवलेलं आहे की चांगलं शासन असेल म्हणजे नेमकं काय परिणाम होतात. हे दोन्ही चित्र तेराशे सदतीस ते तेराशे एकोणचाळीस या काळामध्ये लोरेंजेटी नावाच्या पेंटरने इटलीमध्ये सिएना नावाचा छोटासा प्रॉव्हिन्स होता त्या ठिकाणी केलेला आहे. ज्यावेळेस डेमोक्रेसी ही संकल्पना होती, लोकशाही ही संकल्पना होती, राजेशाही होती आणि समोर राजा बसलेला आहे. आता हे पिक्चर काय दाखवतं, तर हा पिक्चर एक जनरलमध्ये चौदाव्या शतकामध्ये गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्सचा परिणाम समाजावरती काय होतो हे डेपिक्ट करण्याचा त्याचा फ्रेस्को पेंटिंगच्या माध्यमातून हा प्रयत्न होता. ती परिस्थिती आज आहे का? त्याचा आजच्या एकविसाव्या शतकात दोन हजार चोवीसमध्ये आपण ज्या विषयी आपण बोलत आहोत त्याच्याशी काही संबंध आहे का? त्याच्याशी आपण कनेक्ट करू शकतो का? मला वाटतं ती जी संकल्पना आहे आजही तेवढ्याच प्रमाणात लागू होते. गुड गव्हर्नन्स असेल तर प्रॉस्पेरिटी येईल, ग्रोथ येईल, इक्वॅलिटी, जस्टिस, न्याय हे असेल. बॅड गव्हर्नन्स असेल तर अन्याय होईल, एकमेकाविरुद्ध भांडणं होतील, विकास होणार नाही, पर्यायानं सेल्फ सेंट्रिक इंडिव्हिज्युअल असतील, मग तो कल्चरल ग्रोथ होणार नाही, सामाजिक होणार नाही, आर्थिक होणार नाही, शैक्षणिक होणार नाही. ही जर संकल्पना आपण जर गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्स, त्यावेळेस त्यांनी शब्दप्रयोग केला होता, त्याला नंतरच्या काळात allegory of good and bad government म्हणून त्याचं नॉमेनक्लेचर करण्यात आलं. तर ही जर संकल्पना चौदाव्या शतकात होती आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इंडस्ट्रियल रेव्होल्युशन होऊन गेली, नॅशनलिझम आलं, फ्रीडम्स आलं, पॉप्युलेशन वाढलं, टेक्नॉलॉजी वाढली आणि आज आपण इंडस्ट्रियल रेव्होल्युशन फोर, चौथ्या इंडस्ट्रियल रेव्होल्युशन राहत नसतानाही चौदाव्या शतकातल्या कन्सेप्टवरतीच अजूनही जर आहोत तर कुठेतरी तुम्हाला आणि मला आणि आपण सर्वांना विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर आपण शासनामध्ये मुळामध्ये का बोलतो, शासन, सुशासन किंवा शासन याच्यावरती का चर्चा करतोय? असं काय आहे की शासनाशिवाय आपण काही करू शकत नाही किंवा शासन आपल्यावरती काय इफेक्ट करतं? तर ह्या सगळ्या पेंटिंगचा आणि या फिलॉसॉफीचा, पॉलिटिकल फिलॉसॉफीचा आतापर्यंत जर विचार केला आणि आत्ताची स्थिती बघितले तर आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात. आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात आणि तीन प्रश्न कोणते?
शासनाचा किंवा शासन व्यवस्थेचा नागरिकावरती म्हणजे आपल्यावरती, शासित ज्याला आपण म्हणू, those who R govern, यांच्यावरती काय परिणाम होतो. आपल्यावरती परिणाम जर झाला नसता तर कदाचित आपण त्याच्यावरती डिस्कशन केलं नसतं, त्याच्यावरती चर्चा केली नसती, त्याच्यावरती डिस्कोर्स केला नसता. तर जे शासित आहोत आपण ऑल ऑफ अस, मी ॲज अ citizen म्हणून बोलतोय, ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून बोलतोय, ज्यावेळेस मी समाजामध्ये वावरतो तर ह्या शासनाचा माझ्यावरती काय परिणाम होतो, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जर शासनाचा परिणाम आपल्यावरती होतो असं मानलं तर ह्या शासन प्रक्रियेमध्ये किंवा शासन ठरवण्यामध्ये, निवड प्रक्रियेमध्ये मला काही चॉईस आहे का? ही निवड करण्यामध्ये किंवा ते शासन चालवण्यामध्ये मला काही चॉईस आहे का, आणि असेल तर कसा आहे? आणि तिसरा प्रश्न, एखादं शासन हे चांगलं आहे की वाईट आहे, गुड ऑर बॅड, हे मी कसं ठरवणार, ते मी ओळखणार कसं, याच्याविषयीच आहे. मला वाटतं गुड गव्हर्नन्स किंवा गव्हर्नन्स किंवा स्टेट आणि सिटीजन्स, राज्य आणि नागरिक लोक, राज्य आणि समाज, good governance versus bad governance किंवा गव्हर्नन्स पर से याचा संबंध असेल तर ह्या फक्त तीन प्रश्नाशी संबंध आहे. आणि या तीन प्रश्नाची जर आपण उकल करू शकलो तर निश्चितच आपला कन्सेप्ट हा क्लिअर होईल की गुड गव्हर्नन्स म्हणजे काय, बॅड गव्हर्नन्स म्हणजे काय, गुड गव्हर्नन्स करण्यासाठी काय अपेक्षित आहे. कारण आता कुणालाही विचारलं तर शासनाबद्दल हार्डली एनीबडी, आता मला माझे इंट्रोडक्शन देताना की बदल्या खूप झाल्या, त्याच्यावर टाळ्या वाढल्या, पण there nothing to clap about to be transferred more than expected. Normal course of ॲक्शनपेक्षा जास्त जाणं म्हणजे टाळ्या वाजवणं, this is nothing something good. तर ह्या तीन प्रश्न याची जर उकल आपण करू शकलो तर मला वाटतं आपल्याला गव्हर्नन्स आणि गुड गव्हर्नन्स हे जर कळलं तर आपण त्याच्यावरती निश्चित उपाययोजना करणं. काय कुठे जायचंय हे जर माहीत नसेल आणि ते कुठे जायचंय तर पहिला प्रश्न आहे की आपण बऱ्याच वेळेस आपण कुठे जायचं हे तो हा तिकडे तिकडे जायचंय, मग कसं जायचं, आपण या पद्धतीने जाऊ, या मार्गाने जाऊ. पण मुळातला जो प्रश्न तो आपण विचारत नाही, आपण तिकडं का जायचंय, वाय. म्हणजे गुड गव्हर्नन्स पाहिजे. माझा प्रश्न असा आहे, गुड गव्हर्नन्स का पाहिजे, रादर गव्हर्नन्स का पाहिजे आणि गव्हर्नन्स काय आहे हे समजून जर घेतलं नाही, म्हणजे हे तीन प्रश्न जर आपण समजून घेतले नाही तर आपण जे बोलतोय, चर्चा करतोय याला खूप सबस्टँटिव्ह स्वरूप आपण देऊ शकणार नाही आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये, मग तो अगदी सोसायटी लेवलला असेल, फॅमिली लेवलला असेल, व्हिलेज किंवा नॅशनल आणि ग्लोबल लेवलला असेल. कारण आजचं कालचं ग गव्हर्नन्स हे खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे. It is not limited की तुम्ही म्हटलं की सोसायटी तर सोसायटी पुरतं मी समजू शकेल, बाकी सोसायटी मला घेणं देणं, असं नाही होऊ शकत. किंवा आपलं राज्य दुसऱ्या राज्याच्या विरुद्ध बोलू शकतं किंवा करू शकतं, किंवा भारत देश अमेरिका, रशिया, चायना यांना कन्सिडर न करता आपल्या पॉलिसी बनवू शकतो असं नाही आहे. कारण इंटरकनेक्टेड वर्ल्डमध्ये राहतो आपण, त्याला ग्लोबल म्हणतो. त्यामुळे ग्लोबल गव्हर्नन्स टू लोकल, त्याला ग्लोकल आजकालच्या टर्म्स म्हणतो, तो त्या लेवलपर्यंत गेलेला आहे. म्हणून हे तीन प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे.